पुरंदर हवेली दोनशे दोन विधानसभा निवडणुकीचे आपणा सर्वांचे लाडके उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि ज्यांना अजितदादांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी उमेदवारी दिली, ते आदरणीय संभाजीरावजी झेंडे साहेब, ज्यांनी आता मार्गदर्शन केले या ठिकाणी, ते पुरंदर तालुक्याचे माजी आमदार, एक अभ्यासू माजी आमदार, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय संभाजीरावजी झेंडे साहेब, यासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे संभाजीरावजी संभाजीराव कुंजीर साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे पुरंदर हवेलीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष वामन तात्या जगताप, पुरंदर हवेली पुरंदर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष उत्तम उत्तम भाऊ धुमाळ, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असणारे आपणा सर्वांचे ज्येष्ठ नेते आदरणीय बबनभाऊ टकले, मार्केट कमिटीचे विद्यमान सभापती शरदरावजी जगताप, सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान व्हाईस चेअरमन बाळासाहेबजी कामते, जिल्हा परिषद माजी सदस्य आदरणीय दत्ता दत्ताशेठ झुरंगे, दुसऱ्या जिल्हा परिषदेचे माजी सदस्य विराज भैया काकडे, हवेलीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला अध्यक्षा प्राचीताई देशमुख, पुरंदर तालुक्याच्या महिला अध्यक्षा वंदनाताई जगताप, पुरंदर तालुक्याच्या युवती अध्यक्षा रेवतीताई कुंजीर, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक आदरणीय रामसर, त्याचप्रमाणे एम के नाना गायकवाड, आदरणीय माजी संचालक आदरणीय अरुणप्पा जगताप, डी एन पवार, आदरणीय श्यामकांतांना भिंताळे, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते गणेशदादा जगताप गणेशदादा जगताप, हा हा भैया आदरणीय भैयासाहेब खैरे, वडकीवरून आलेले आमचे मित्र मार्गदर्शक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते उत्तमराव गायकवाड, शासन नियुक्त ज्यांना आता नगरसेवक दादांनी संधी दिली ते आमचे उंडरीचे बसंतभाऊ कड, त्याचप्रमाणे उंडरीचेच माझे मित्र सन्माननीय सचिनजी, सासवड शहरच्या अध्यक्षा नीताताई सुभागडे, प्रतीक्षाताई बाजारे, युवतीच्या अध्यक्षा पानसरे, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नवनिर्वाचित अध्यक्ष अमितजी झेंडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय योगेश नाना फडतरे, आदरणीय राज राजेंद्र बापू धुमाळ, आमच्या धुमाळताई, बाळा आदरणीय बाळासाहेब कामतेंचं झालं की सगळेच या ठिकाणी उपस्थित. आमचे आता कार्याध्यक्ष असणारे कैलास जगताप, त्याचप्रमाणे सासवड शहरचे अध्यक्ष बाळासाहेबजी भिंताडे, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे सरचिटणीस राहुलजी गायकवाड, अजित अजित सोनवणे प्रदेशला युवकला काम करणारे पप्पू शेठ असेल, अमोल कामतेंच्यापासून सासवड शहरचे अध्यक्ष आदरणीय उमेश भैया, दत्ताशे दत्ताशेठ राऊत, सगळे आमचे आरपीआयचे अध्यक्ष सॉरी बळीरामजी बळीरामजी सोनवणे, त्याचबरोबर रामराम कामते, रामभाऊ काळे, सगळे सगळ्यांची नावं घ्यायला उशीर होईल. तर आदरणीय व्यासपीठ दशरथराव यादव आणि आदरणीय सर्व व्यासपीठ बंधू आणि भगिनींनो, खरं तर सहा वाजे साडेपाच वाजेपर्यंत आपण सगळेजण सभा या ठिकाणी संपवणार आहोत आणि आपण सगळेजण पुरंदरचा रणसंग्राम, पुरंदरचा दोन हजार चोवीसचा रणसंग्राम आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी जिंकायचा आहे आणि पुरंदरचा गड राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यामध्ये देण्याचं काम आपण सगळ्या मावळ्यांनी, सगळ्या सरदारांनी या ठिकाणी करायचंय. काही झालं तरी चालेल, पण पुरंदरचा गड हा अजितदादांच्या ताब्यामध्ये द्यायचा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यामध्ये द्यायचा आहे. आणि दादांना मुख्यमंत्री करायचं असेल तर मुख्यमंत्री पदाचा मार्ग पुरंदर हवेलीच्या आपण ज्यावेळेस आमदार देऊ त्या आमदारातूनच दादांच्या मुख्यमंत्री पदाचा मार्ग त्या ठिकाणी जाणार आहे. हे आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी लक्षात घेतलंय घेतलं पाहिजे. भाषण करून आमदार नाही होणार. तू काम केलं पाहिजे, तू काम केलं पाहिजे, तू कमी पडतोय, तू जादा होतोय, असली बडबड करूनही त्या ठिकाणी आमदार होणार नाही. आमदार होण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी स्वतःच्या पोलवर घड्याळाचं मतदान जास्तीत जास्त कसं निघेल याच्याबद्दलचा प्रयत्न आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी केला पाहिजे. तिरंगी लढत आहे, त्यामुळे तिरंगी लढतीमध्ये जास्तीत जास्त काळजी आपण सर्वांनी त्या ठिकाणी घेतलं पाहिजे. उद्यापासून आत्तापासून साधारणपणे अठ्ठेचाळीस एकोण एकोणपन्नास ते पन्नास तास आपल्या हातामध्ये आहे. त्या पन्नास तासामध्ये आपण सगळ्यांनी आपापल्या, आता कुणीच कुठल्या गावामध्ये जाऊ नका, इकडे जायची गरज नाही, तिकडे जायची गरज नाही, तिकडे जातो हे जातो, ते वेळ संपला. आता शेवटची षटकं पाच सहा हाणामारीची आहेत. मॅच जिंकायची असेल तर शेवटच्या पाच सहा षटकामध्ये मॅच आपण फिरवू शकतो आणि ती फिरवण्याची धमक, ती ताकद, ती क्षमता, इच्छाशक्ती तुमच्या सगळ्यांच्या मध्ये त्या ठिकाणी आहे. फक्त आपल्याला असं वाटलं पाहिजे मी जिंकू शकतो, हे मनात आणलं ना तर आपण त्या ठिकाणी जिंकू शकतो. आणि मला विश्वास आहे आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी जबाबदारीने काम केलं ना तर आपण त्या ठिकाणी नक्कीच जिंकणार आहोत. इरादे अगर नेक हो तो सपने भी साकार हो जाते, अगर सच्ची लगन हो तो रास्ते भी आसान हो जाते. इरादा पक्का पाहिजे, तो नेक पाहिजे. ते झालं की त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी होणार आहेत. आपण सगळ्यांना माहिती आहे एवढी काही एवढे अवघडही इलेक्शन नाही आणि एवढी सोपी आपण समजायची कारण नाही. एखादा पेपर फार अवघड आहे म्हणून सोडवायला घेतलं ना तर अभ्यास जरा जास्त करतो आपण. उगीच आपण त्या ठिकाणी सगळ्यांनी पाय जमिनीवर ठेवणं गरजेचं आहे असं मला तरी त्या ठिकाणी वाटतं. आता काही गोष्टींचा या ठिकाणी उल्लेख झाला, मला असं वाटतं की वामन तात्यांनी त्या ठिकाणी उल्लेख केला की आम्ही दत्ता शेठने उल्लेख केला, आम्ही सगळ्यांनी विधानसभेचं त्या ठिकाणी मागणी केली होती. त्या मागणी करण्यामध्ये मी सुद्धा होतो, मी सुद्धा विधानसभेचं तिकीट त्या ठिकाणी मागितलेलं होतं. पण मला कळतं, मीही प्राध्यापक आहे, थोडंफार मलाही नॉलेज आहे, मी थोडंफार वाचन चिंतन त्या ठिकाणी केलंय. मला असं वाटतं की स्पर्धा कुठल्याही पक्षामध्ये तिकिटाची स्पर्धा जरूर असली पाहिजे. पण तिकिटाची स्पर्धा त्या ठिकाणी असल्यानंतर ज्याला कोणाला तिकीट मिळेल ते ऍक्सेप्ट केलं पाहिजे, ते मान्य केलं पाहिजे. आणि एकदा पक्षाने त्या ठिकाणी तिकीट दिलं की ज्याला तिकीट मिळालं त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. पण ज्याला तिकीट मिळालं त्याच्या पाठीशी उभं राहिलं नाही तर तिकीट मिळणाऱ्या उमेदवारांनी करायचं काय? कुठली मॅच एकटा माणूस नाही जिंकू शकत. एक सचिन तेंडुलकर मॅच जिंकू शकत नाही, एक विराट कोहली मॅच जिंकू शकत नाही, एक एम एस धोनी मॅच जिंकू शकत नाही. कुणीतरी किपिंग करावं लागतं, कुणीतरी बॅटिंग करावं लागतं, कुणीतरी फिल्डिंग करावं लागतं. हे सगळं जर झालं ना, कुणीतरी गोलंदाजी करावी लागते. मग सगळ्या प्रकारचे गोलंदाजी आहेत, बरोबर ना तात्या? तुम्ही बाउन्सर टाकता, आम्ही आपलं लेग स्पिन टाकतो, कोणी ऑफ स्पिन टाकतंय, कोणी यॉर्करच त्या ठिकाणी टाकताय. सगळ्या प्रकारचे बॉलिंग करणारे खेळाडू इथं आहेत, सगळ्या प्रकारची बॅटिंग करणारे खेळाडू आहेत. काही डायरेक्ट षटकार मारतात, कोण चौकार मारतं, कोण सिंगल डबल काढतं, कोणी धावाच काढत नाही, फक्त प्लेट करतात, विकेट टिकवून ठेवतात. हे सगळे लागतात त्यावेळेस त्या ठिकाणी मॅच जिंकता येते. त्यामुळे तुम्ही समोर असलेले, पाठीमागे असलेले, या प्रत्येकाची एक वेगवेगळी क्षमता आहे, तुमची प्रत्येकाची एक वेगवेगळी कपॅसिटी आहे. कदाचित मी जे करू शकणार नाही ते तुम्ही करणार असता, तुम्ही करणार नाही ते दुसरं करता. त्यामुळे एक लक्षात ठेवा, उमेदवाराचा फोनच नाही आला, उमेदवारांनी नमस्कारच केला नाही, उमेदवार आमच्यापर्यंत पोहोचलाच नाही, कोणताच उमेदवार पोहोचत नाही. मी दोन हजार नऊ ची निवडणूक लढवली, उमेदवाराला कळतच नाही आता काय करावं आणि काय नाही. या कानात एक सांगतो, त्या कानात एक सांगतो, एक पेपर देऊन येतो, तो म्हणतो असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, तो बिचारा म्हणतो सगळंच बरोबर आहे, तुम्ही म्हणताल ते सगळं करू. तो तुम्ही ती तेवीस तारखेनंतर त्यांना भेटला ना, वीस तारखेनंतर ते शांतपणाने सगळ्यांना सगळ्या प्रश्नाचे उत्तर देतील. आता काही त्रास देऊ नका वीस तारखेपर्यंत, त्यांना जरा रिलॅक्स ठेवा. म्हणजे काय कसं आहे, खरं कसं आपण पाहतो की पेपरला सुद्धा गेल्यानंतर डोकं जर गोंधळलेलं असतं ना तर सोपे प्रश्न सुद्धा सुटत नाहीत. आणि पेपर देऊन ग्राउंडवर आलो की सगळं आठवतं, का डोकं शांत असतं. तसं आता त्यांचं डोकं शांत नाही, लय फार काय डोक्याला ताप देऊ नका. आपापली डोकी शांत ठेवा. आपली डोकी शांत केली की मतपेटीमध्ये घड्याळ जास्त त्या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आता इथून पुढे दोन दिवस तक्रार करण्याचे नाहीत, तक्रारीच्या भानगडीत पडूच नका, कारण सगळी वेळ उमेदवारीची त्यांच्यावर जशी येते ना आपल्या येते, प्रत्येकावरती ती वेळ येते आणि प्रत्येकावर वेळ आल्यानंतर प्रत्येकाने त्यासाठी काम करायचं असतं. म्हणून म्हणलं टीम वर्क आहे. उमेदवाराला उमेदवारी दिली, विषय त्या ठिकाणी संपला. मी सुद्धा, मला बऱ्यापैकी अनुभव आलाय जरा, म्हणजे उमेदवाराला तिकीट मिळाल्यानंतर त्याच्यासाठी काम करायचा. व्यासपीठावरच्या बऱ्याच जणांना तसं मलाही अनुभव आहे. एकोणीसशे नव्वदला भाऊ मी त्यावेळेस एम कॉमच्या फर्स्ट इयरला होतो, त्यावेळेस विजयरावजी कोलते साहेबांचं काम केलं.
पंच्याण्णवला चंदूकाका जगतापांचं काम केलं, नव्याण्णवला त्या ठिकाणी दादासाहेब जाधवरावांचं काम केलं, दोन हजार चारला अशोकभाऊ टेकवड्यांचं काम केलं, दोन हजार नऊला मीच उभा होतो, तुम्ही माझं काम केलं. त्यानंतर दोन हजार चौदाला त्या ठिकाणी पुन्हा अशोक भाऊंना त्या ठिकाणी उमेदवारी मिळाली, दोन हजार एकोणीसला आत्ताचे विद्यमान आमदार त्यांना उमेदवारी मिळाली आणि दोन हजार चोवीसला झेंडे साहेबांना उमेदवारी मिळाली. त्यामुळे मला प्रॅक्टिस आहे. उमेदवारी नाही मिळाली तरी सुद्धा त्या उमेदवाराचं चांगल्या प्रकारे व्यवस्थित सगळ्यांना बरोबर घेऊन काम करायचं. मला जरा जास्त अनुभव त्या ठिकाणी आलेला आहे. उमेदवारी एकदा मिळाली, मागितली सात आठ वेळा, पण मी जर म्हटलंय सतत मलाच मिळाली पाहिजे, दुसऱ्याला कधी मिळणार? त्यालाही अधिकार आहे, त्यालाही त्या ठिकाणी पाहिजे असतं. त्यामुळे आम्ही सगळे उमेदवार होतो. आता त्या आपण सगळेजण त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी दादांनी आदेश दिला, तिथून मी जिजाऊन बाहेर पडलो आणि झेंडे साहेबांच्या गाडीत बसलो आणि साहेब आपण काही नेत्यांना भेटायला गेलो आणि गुरुळीमध्ये गेल्यानंतर गुरुळीमध्ये लगेच दोन तासात त्या ठिकाणी भाषण सुरू केलं. कुणीतरी मला सांगितलं त्या ठिकाणी भाषण करता, योगेश नानांनीच भाषण केलं. योगेश नाना म्हणले आता तुमची जोडी राम लक्ष्मणाची जोडी आहे. मी तर दोन चार उमेदवाराच्या वेळेस सारखं लक्ष्मणच होते. हे खरं ना, पण लक्ष्मण होण्यात सुद्धा आनंद असतो, ते एक मजा असते. जसं राम होण्यामध्ये आनंद आहे ना, लक्ष्मण होण्यात सुद्धा आनंद असतो आणि मला मला तो आनंद व्यवस्थित आवडतो. त्यामुळे मला काही त्याच्यामध्ये वाटत नाही. कॅप्टन नाही तर उप कॅप्टन, उप कॅप्टन नाही तर मेंबर, पण कॅप्टनला जिंकवायचं असेल तर सगळ्या टीमनं काम करायचं असतं. म्हणून मी, आणि काही काही लोक काय म्हणतात, आदेश आला नाही. कुणाचा आदेश यायचा? रोज बोंबलतोय आम्ही, भाषणं करतोय, हे करतोय, साहेब दोन दोन वाजेपर्यंत आपण जागतोय, तीन दिवस ते दोनच केळी खाल्ली. ते उमेदवार म्हणले काय सर सर मलाही भूक लागली होती. ते म्हणले असं करू, फारच आता कार्यक्रम जरा जास्त हे आहे तर आपण काय करू सर, दोन दोन केळी खाऊ. एक डझन केळी त्या गाड्यावरून घेतली, त्यांनी दोन खाल्ल्या, मी दोन खाल्ल्या, मला आणखी खायची होती पण ते मागच्या गाडीत दिली त्यांनी, पण राहिलेली केळी. म्हणजे हे सगळ्या गोष्टी असताना आपल्या सगळ्यांना मिळून ते त्या ठिकाणी हे असंच असतं या पद्धतीनं त्या ठिकाणी. म्हणून आदेश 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 काही विचार करू नका. दहा दिवसामध्ये वरची एकशे चार ते दहा गावं त्या ठिकाणी करायचे आणि हे वरचे सगळे गावं त्या ठिकाणी करायचे आणि खालच्या सोळा गावामधल्या तेवढंच सगळ्या सोसायट्या करायच्या. एवढी सोपी गोष्ट त्या ठिकाणी नसते. त्यामुळे तुम्हाला एकच सांगतो, काही ठिकाणी उमेदवारांना डायरेक्ट बोलता आलं नसेल तर इलेक्शनच्या नंतर, मतमोजणीनंतर, आमदार झाल्यानंतर तुमच्या सगळ्यांसाठी जादा वेळ देतील, व्याजासकट, चक्रवाढ व्याजासकट ते त्या ठिकाणी वेळ देतील. आता मात्र आपलं मुद्दल त्या ठिकाणी नीट जपायचं काम तुम्हाला त्या ठिकाणी करायचंय. मला विश्वास आहे तुम्ही ह्या सगळ्या प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी करू शकतो आणि म्हणून हा पुरंदरचा गड आपल्याला ताब्यात ठेवायचा आहे. आम्ही सगळे जर मोकळ्या मनानं आपण त्या ठिकाणी काम करतोय आणि करायचंच असतं, असं काही नसतं. सगळ्यांनी मोकळ्या मनानं त्या ठिकाणी जायचं असतं. आपलं कुटुंब आहे, पक्ष एक कुटुंब आहे, दादा त्याचे कुटुंब प्रमुख आहेत आणि कुटुंब प्रमुखांनी दिलेले आदेश आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी मानायचं असतात. म्हणून जोपर्यंत कुटुंब एकजीव असतं जोपर्यंत कुटुंबामध्ये सगळी माणसं एकमेकांबद्दल प्रेम करतात त्यावेळेस त्या कुटुंबाचा विकास होत असतो. ज्यावेळेस कुटुंब न्यूक्लिअर होतं, फुटतं, त्यावेळेस मात्र विकास होत नाही. म्हणून मला तुम्हाला एवढंच सांगायचंय, दादांनी अनेक योजना त्या ठिकाणी आणलेत, आपण त्या लोकांच्या पर्यंत पोहोचवलेत. दोन दिवसामध्ये तेही तुम्ही त्या ठिकाणी सांगायचा प्रयत्न करा. आता खरं तर कुंजीर साहेबांनी त्या ठिकाणी, आमदार साहेबांनी सांगितलं, त्याचप्रमाणे वामनता त्या दत्ता शेठ या सगळ्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. आज आपले सगळ्यांचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांनी त्या ठिकाणी अर्थसंकल्प सादर केला. माझं तर अर्थसंकल्पामध्येच पीएचडी आहे, त्यामुळे मी तुम्हाला एवढं सांगतो, कारण केंद्राचा अर्थसंकल्प असेल, राज्याचा असेल, जिल्हा परिषदचा असेल, क्रिटिकल अनालिसिस त्याचं मी केलेलं आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो की स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्रामध्ये अनेक अर्थमंत्री होऊन गेले, पण एवढा कल्याणकारी अशा प्रकारचा अर्थसंकल्प मांडणारा एकमेव अर्थमंत्री आहे ते म्हणजे नामदार अजितदादा पवार साहेब आहेत. आपण सर्वांनी त्या ठिकाणी आपण पाहिलं की आमच्या महिला भगिनींच्या खात्यामध्ये दीड दीड हजार रुपये त्या ठिकाणी टाकायचं काम दादांनी त्या ठिकाणी केलं. आमच्या सगळ्या महिला भगिनींना भाऊबीज दादांच्या माध्यमातून भाऊबीज तुमच्यापर्यंत आली. आली का? खात्यात पैसे जमा झाले का? एका घरात एक महिला असेल तर दीड हजार, दोन महिला असेल तर तीन हजार, नंतर पुन्हा ते एकवीसशे रुपये होणार आहेत, पुन्हा ते वाढणार आहेत. म्हणून तर तुम्ही घड्याळाला मतदान केलं पाहिजे, दुसरं कुणाला करू नका, नाही तर आहे ते दीड हजार बी जायचंय. आणि नंतर म्हणून आपल्या आपल्या पक्षाच्या पाठीमागे तुम्ही त्या ठिकाणी राहा. म्हणून मी तुम्हाला सांगतो की दीड हजार रुपये आपल्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा होतात. भाऊबीज वर्षातून एकदा येते, किती वेळा येते? एकदाच ना. भाऊबीज वर्षातून एकदा येते. ताई, तुम्हाला ताई, आपली भाऊबीज, आपला भाऊ अजितदादा दर महिन्याला भाऊबीजीचे पैसे आपल्या खात्यात जमा होतात. बारा महिन्याला बारा वेळा भाऊबीजीचे पैसे देणारा भाऊ आपल्याला त्या ठिकाणी भेटलाय. आणि त्या भावाला मुख्यमंत्री करण्यासाठी झेंडे साहेबांना आपल्याला त्या ठिकाणी आमदार करायचंय. आणि म्हणून या सगळ्या प्रकारच्या गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी केल्या पाहिजेत. मला सांगा बरं, दीड हजार रुपये आमच्या महिला भगिनींच्या खात्यात जमा झाले, बरोबर? आणि त्या महिला भगिनींनी पाच हजार रुपये जरी दर महिन्याला खर्च केला तरी तिच्या नवऱ्याला किंवा तिच्या यांना घरच्यांना सांगणार, कुठून रुपये पाच हजार रुपये कुठून खर्च केले? दीड हजारातून. म्हणजे दीड हजार खात्यावर रक्कम झाली, पाच हजार खर्च केला माझ्या दीड हजारातून, दहा हजार खर्च केला ना तिनं, माझ्या दीड हजार, तुमच्या पैशाला हात लावला नाही, माझे दीड हजार आलेत ना त्याच्यातून पंधरा हजार करा, वीस हजार करा, दीड हजार काही संपणार नाही. तो सन्मान आहे, तो एक अधिकार आहे. महिला त्या दीड हजाराचं आले ना तर पंधरा हजाराचं, मला किती वेळ झाला तुम्ही सांगा, किती वेळ? मी पाच सात मिनिटात उरकतो, पाच वाजलेत, मी दहा मिनिटातच त्या ठिकाणी उरकतो. नंतर पिंक रिक्षा योजना आमच्या मुलींसाठी त्या ठिकाणी सुरू केली. मी आता डिटेल बोलत नाही, थोडंसं पटकन त्या ठिकाणी घेतो. खानवडी येथील शाळेसाठी इंटरनॅशनल स्कूल करण्यासाठी अजितदादांनी दहा कोटी रुपयाचा निधी खानवडीला त्या ठिकाणी दिला महात्मा फुलेंच्या गावासाठी. परत तीन तीन गॅस सिलेंडर आपल्याला त्या ठिकाणी मोफत मिळतात. तीन लाखापर्यंत शून्य टक्क्यानं पीक कर्ज बँकेच्या माध्यमातून दिलं जातं. दुधाला पाच रुपये अनुदान त्या ठिकाणी दिलं जातं. जर दुधाला पाच रुपये अनुदान दिलं नसतं तर आज दुधाचा जो रेट आहे त्याच्यापेक्षा पाच रुपयानं रेट त्या ठिकाणी कमी झाला असता. म्हणून दादाने हे सगळं केलं. साडेसात हॉर्स पॉवर पर्यंत वीज आता येणारही नाही, वीज बिल भरायचंही नाही, कोरं वीज बिल त्या ठिकाणी येणार आहे, तुम्हाला पैसे भरायची गरज त्या ठिकाणी नाही. या अनेक प्रकारच्या योजना दादांनी त्या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी केलेल्या आहेत. कांदाची निर्यात त्या ठिकाणी सुरू सुरू करायला भाग पाडलं मोदी साहेबांना आणि यांना. आणि हे सगळं करत असताना मला एक प्रश्न पडतो, मी सुद्धा राजकारणामध्ये सागर तात्या आल्यापासून बघतोय, गुंजवणीच्या प्रकल्पावरच निवडणुका चालल्या. गुंजवणीचा प्रकल्प, एम I D C अशी करायची, बाजार तसा करायचा. आपण किती दिवस तेच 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 मुद्दे चालले आणि त्याच मुद्द्यावरती दरवेळेस आपण पंचवार्षिक निवडणुकीला आपण त्या ठिकाणी निवडणूक लढवत असू. तर मला असं वाटतं कदाचित हे मुद्दे जे थांबलेत ना, जे पेंडिंग आहेत ना साहेब, त्याचं कारण असेल की तुम्ही आमदार झाल्यानंतर हे मुद्दे त्या ठिकाणी पूर्ण होणार असतील, म्हणून कदाचित मला वाटतं ते सगळं पेंडिंग त्या ठिकाणी झालं असेल आणि दादांच्या मधून ते होईल असं मला खात्री त्या ठिकाणी वाटते. काही लोक आरोप करतात, आरोप करतात, आरोप करतात. आपण आरोप करून राजकारण करण्याची सवय आपल्याला नाही. मलाही आयुष्यामध्ये कधी आरोप करायची गरज त्या ठिकाणी पडलेली नाही. मुळात आरोप करायची गरज का वाटते? ज्यावेळेस आपल्याला सकारात्मक सांगण्यासारखं काही नसतं, ज्यावेळेस आपलं गाडगं नाही का, काहीच नाही सकारात्मक सांगायला, त्यावेळेस लोक त्या ठिकाणी आरोप करतात. मला प्रश्न विचारायचा, मग हे आरोप आधीच पाच सात वर्षे का नाही केले? निवडणूक आल्यानंतरच आरोप साहेबांच्या वरती का त्या ठिकाणी सुरू होतात? त्यामुळे निवडणुकीसाठी झालेले आरोप आहेत, फार काय डोक्यात घेऊ नका. ग्रामपंचायतची निवडणूक आली की आपण सगळ्यांचे एकमेकाची उनी दुनी काढतो, त्यामुळे त्याही मुद्द्यावरती फारसा विचार करू नका. आज आपल्या सगळ्यांना सांगतोय, सासवडच्या पाणी पुरवठ्यासाठी एकशे त्रेसष्ट कोटी असेल, जेजुरीच्या पाणी पुरवठ्यासाठी बासष्ट कोटी त्या ठिकाणी दिला असेल, डीपीडीसीतून अजितदादांनी गेल्या सहा महिन्यामध्ये पुरंदरसाठी ऐंशी कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी पुरंदरसाठी दिला. एकही गाव राहिलं नाही की ज्या गावामध्ये निधी पोहोचला नाही. हे दादा त्या ठिकाणी फक्त डीपीडीसी, अजून तर त्या ठिकाणी बजेटमध्ये नारायणपूरसाठी बारा कोटी दिले. आता दत्ता शेठने उल्लेख केला त्याप्रमाणे सासवडच्या सुपर रोडसाठी त्या ठिकाणी पैसे दिले, जेजुरीच्या विकास आराखड्यासाठी पैसे दिले, गुळुंच्याच्या त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकासासाठी पैसे दिले, अनेक पैसे अनेक प्रकारचे पैसे त्या ठिकाणी आलेले आहेत. पी पुरंदर उपसा दुरुस्तीसाठी बावन्न कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी दिला. म्हणून खरं तर पुरंदर उपसाचे बरेचसे शेतकरी समोर दिसत आहेत. बावन्न कोटी रुपये वन स्ट्रोक त्या ठिकाणी पुरंदर उपसा बंद पडल्यानंतर, याचं कारण काय, का देऊ शकतात?
व राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये तडफदारपणे ठामपणानं काम करणारा आणि राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये शब्द टाकला की तेवढाच निधी घेणारा एकमेव माणूस महाराष्ट्रामध्ये आहे, ते म्हणजे अजितदादा पवार. आणि म्हणून आपण अजितदादांना त्या ठिकाणी मदत करायचंय. त्यांच्या मनामध्ये आलं की सगळ्याच गोष्टी त्या ठिकाणी होऊ शकतात. आणि म्हणून महिलांनाही सांगायचं की दीड हजार रुपये आले, कदाचित काही म्हणतील फार महत्वाचे नाहीत, ज्यांच्याकडे प्रचंड पैसा आहे त्यांना दीड हजार काही वाटणार नाही, पण जे गरीब आहेत ना त्यांना ते दीड हजार जास्त महत्वाचे आहेत. फाटक्या लक्तराला चार दोन टाके घालावे ते ठीकच झालं, फाटक्या लक्तराला चार दोन टाके घालावे ते ठीकच झालं, सगळंच उसवलं तर तर उद्याच्या सूर्याला सांगावं बाबा निदान माझ्यासाठी अंधार तरी दे, असं म्हणण्याची पाळी बऱ्याचशा कुटुंबामध्ये आहे. त्यांच्या दृष्टिकोनातून तर दीड हजार दीड लाख रुपयासारखे त्या ठिकाणी आहेत, त्यांच्यासाठी खरं तर ही सगळ्यांसाठी मदत आहे आणि त्या मदतीचा नक्कीच त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. मी साहेबांना या निमित्ताने एवढंच सांगतो, सोमेश्वर कारखान्याचा ऊसदर असेल, जनाई शिरसाई योजना असेल, अनेक प्रकारच्या गोष्टी, पालखी महामार्ग असेल, हे सगळं त्या ठिकाणी होतंय. मला सगळ्यांना सांगायचंय, बाबा रे दादा या पक्षाचं नेतृत्व करतात, ते राज्याचं नेतृत्व करण्याचे स्वप्न पाहतायत, त्यांना मुख्यमंत्री करायचं आपण सगळेजण स्वप्न पाहतोय आणि त्यांच्यात मारुतराव धमक आहे, मारुतराव बोलते त्या ठिकाणी बसते, त्यांच्यात धमक आहे, क्षमता आहे, ताकद आहे, कोंडी फोडू शकतात, मंत्रिमंडळ त्या ठिकाणी हलवू शकतात. आणि अशा प्रकारच्या माणसाला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातोय, दादांना अभिमन्यू करण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यांच्यावरती खोटे नाटे आरोप करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि सगळ्या बाजूने त्यांना घेरण्याचा प्रयत्न केला जातोय. महाभारत महाराष्ट्रामध्ये पुन्हा त्या ठिकाणी घडतंय, दादांना केंद्रस्थानी ठेवलं जात आहे आणि सगळेच लोक त्यांना टार्गेट करून संपवायचा प्रयत्न करतात. या चक्रव्यूहामध्ये दादा अडकले असले तर आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे दादांना सांगायची, दादा काळजी करू नका, तुमचा जरी चक्रव्यूहात अडकले असले, तुमचा अभिमन्यू करायचा कृती प्रयत्न केला असेल, महाभारत संपलं, ते काल ते संपून गेलं तर महाभारत. पण आत्ताच्या महाभारतामध्ये तुमचा कोणी अभिमन्यू करायचा प्रयत्न केला तर पुरंदरचा छोटा छोटा साधा साधा माणूस त्या चक्रव्यूहातून बाहेर काढण्याचं सामर्थ्य पुरंदरकरच्या जनतेला आहे. आणि त्याची सुरुवात वीस तारखेला घड्याळासमोरचं बटन दाबून त्या ठिकाणी करायचं काम तुम्ही आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी हे नेतृत्व आपल्याला जपलं पाहिजे. दादांचं नेतृत्व जपायचं असेल तर झेंडे साहेबांचं नेतृत्व जपलं पाहिजे. म्हणून एक सनदी अधिकारी कलेक्टर म्हणून काम केलंय, सभ्य आहेत, सुसंस्कृत आहेत, मोजकं बोलतात, कमी बोलतात, डाऊन टू अर्थ आहेत, पाय जमिनीवर त्यांचे आहेत, कुणाच्यावरती टीका वगैरे करायच्या भानगडीत पडत नाहीत. फार तर असतात मनातल्या मनात त्यांना वाईट वाटत असेल, पण आपल्यालाही काही कळत नाही, त्यांना मलाच कळत नाही वाईट वाटलं का नाही वाटलं, राग आला का नाही आला, म्हणजे मला शिकाय मिळते. कुल आणि काम एकदम शांत, म्हणजे चांगलं आहे ना, बरोबर बेटा.
पप्पा आपले शांत असतात. मग पुरंदरला असंच पाहिजे, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणार नेतृत्व त्या ठिकाणी असलं पाहिजे. आणि या सगळ्या प्रकारच्या गोष्टी होतात. मला एक दोन चार मिनिटात मी माझं मनोगत संपवतो. पुरंदरमध्ये अनेक धार्मिक तीर्थक्षेत्र आहेत. का असतील पुरंदरमध्ये? काय या मातीमध्ये, काय या निसर्गामध्ये? आपण खंडोबाचा आपण ज्यावेळेस पाहतो तर खंडोबा जेजुरीलाच का? कोडीतला त्या ठिकाणी भैरव, कोडीतला म्हस्कोबा का? वीरचाच म्हस्कोबा त्या ठिकाणी का? भुलेश्वर का? चतुर्मुख त्या ठिकाणी का? महात्मा फुलेंचं कार्यक्षेत्र या ठिकाणी का? हे सगळे जर पांडेश्वर पासून सगळं बघितलं, हे सगळे जर धर्मक्षेत्र असतील, हे सगळे जर तीर्थक्षेत्र असतील, या सर्व तीर्थक्षेत्रांना जोडलेलं इन्फ्रास्ट्रक्चर आपण उभं केलं, पायाभूत सुविधा साहेब तुम्ही त्या ठिकाणी उभा केल्या, या सगळ्या ठिकाणी सुंदर असं सुंदर अशा प्रकारचे रस्ते वगैरे आपण त्या ठिकाणी करू शकलो. तर महाराष्ट्रातून म्हणजे अगदी नारायणपूर पासून, पुरंदर किल्ल्यापासून, केतकावळ्यापासून, सोनोरीचा किल्ला त्या ठिकाणी असेल, हे सर्व जर आपण ते पहिली लढाई त्या ठिकाणी बेलसरा झाली, ते जर सर्व आपण एकमेकाला जोडलं, म्हणजे गुळुंच्याच्या गुळुंच्याच्या काटेबारशीपासून या सगळ्या गोष्टी आपण एकमेकाला जोडलं, चांगला एक कॉरिडॉर त्या ठिकाणी तयार केला, चांगल्या पायाभूत सुविधा तयार केल्या, महाराष्ट्रामधून लोक या ठिकाणी येतील आणि या ठिकाणी खर्च करून जातील. हेही मला तुम्हाला ठिकाणी लहुजी वस्ताद या स्मारकासाठी दादांनी तीन कोटी रुपये दिलेत. उमाजी नाईक सुद्धा इथं होते. पानिपतच्या युद्धामध्ये लढणारा जानू भिंताडा हा सुद्धा आपल्या भिंताडा असं नाव त्याच्यात केले, ऍक्च्युली आता नंतर भिंताडे. हे सर्व माणसं या पुरंदरमध्ये जन्माला आली. पुरंदरमध्ये अतिशय चांगल्या प्रकारच्या माणसाचं पीक येतं. पुरंदरच्या मातीला सुद्धा बुद्धीचा सुगंध आहे, कर्तृत्वाचा सुगंध आहे, पराक्रमाचा सुगंध आहे. म्हणून ह्या बंड करणारा अशा प्रकारचा तालुका आहे. आपण यावेळेस परिवर्तन त्या ठिकाणी करा, अशा प्रकारची अपेक्षा मी तुमच्या सगळ्यांच्याकडनं त्या ठिकाणी करतो. दोन दिवस त्या ठिकाणी वेळ द्या. या दोन दिवसाच्या वेळेमध्ये बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी करू शकतो आपण, म्हणून संयमाने वागा. दोन दिवस नीटपणाने काम करा. पीडीसी बँकेच्या माध्यमातून आम्ही आमच्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करायचा प्रयत्न केला. कुठल्याही पोस्टवर घ्या, उद्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, विधानसभा असेल, या सगळ्यामध्ये एकच कुणीतरी आमदार होणार आहे. ही मनाची आपण तयारी ठेवली ना की मन आपलं ऐकतं. अरे एकच होणार आहे, कोणाला तर एकालाच मिळणार आहे मन. त्यानंतर सुरेश अण्णा घुले या ठिकाणी आलेत, त्यांचे आपण त्या ठिकाणी स्वागत करूया. आणि मी या निमित्ताने एवढं सांगतो, ज्याचा उल्लेख या ठिकाणी वामन तात्यांनी ज्या गोष्टीचा उल्लेख केला, उत्तम बापूंनी ज्या गोष्टीचा उल्लेख केला, अतिशय चांगल्या पद्धतीने उत्तम तात्या त्या ठिकाणी काम करतायत. मला या ठिकाणी मुद्दाम ज्या गोष्टीचा उल्लेख करायचा आहे, सुरेश अण्णा, ज्या अण्णा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्यावेळेस दोन पक्ष झाले, ते एक मिनिटात उल्लेख करतो, मी थांबतो. दोन पक्ष झाले त्यावेळेस ज्यावेळेस डिव्हिजन झालं, पार्टिशन झालं, त्यावेळेस मी एकटा होतो. नंतर मग तात्या तू मला फोन केला, उत्तम बापूला फोन केला, बिराजला केला, शिवाजी साळुंके, नाना सस्ते, संदेश पवार, असे पाच सहा जण झाले. मग पाच सहा जणांनी ठरवलं की आता हळूहळू आपण पक्ष वाढवू.
पहिल्या दिवशी सांगतोय, पहिल्या दिवशी सांगतो, सगळे होतं, पाच सहा दिवस पाच सहा जण होतो. नंतर दुसऱ्या दिवशी एक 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 वाढत गेला, अजित तुझ्यापासून सगळे. आणि दीड वर्षामध्ये दीड वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नंबर एक ला गेला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. त्यावेळेस आम्ही सगळे सगळेच काय फार मुख्य नव्हतो, पण सागर तात्या, विकासराव, मोहन तात्या जगताप, आपण सगळ्यांनी एक्क्याण्णव हजार मतं त्या ठिकाणी सुनेत्रा वहिनींना दिली. हे सगळे सामान्य कार्यकर्त्याच्या जीवावरती. आता तर तुम्ही आलात, आता तर बाळासाहेब बेरीज झाली राहुल, त्यानंतर आता बेरीज झाल्यानंतर मला विश्वास आहे आपण सगळेजण दोन दिवस नीटपणानं काम करूया आणि कुणी जरी काय टीका केली तरी त्याच्यामध्ये विचलित होऊ नका. संयमानं, नीटपणानं, प्लॅनिंगनं त्याचं व्यवस्थित एक्झिक्युशन करून या निवडणुकीसाठी एक एक मत मिळवत तुम्ही त्या ठिकाणी जा. मला विश्वास आहे आपण सगळेजण वीस तारखेला घड्याळसमोरचं बटन दाबून झेंडे साहेबांना प्रचंड मताने त्या ठिकाणी विजयी करू, अशा प्रकारची अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो. वेळ या ठिकाणी बराच झालाय, मी थोडंसं अधिकच बोललो, पण मला एकच सांगायचंय, फोन नाही आला, सूचना नाही केली, आदेश नाही आला, कसलं काही नसतं. ही भाषण झालं ना, हे सूचना समजा आणि आतापर्यंत कामाला लागा. मला प्रश्न पडतो, सूचना आल्या पाहिजेत हा विचारच डोक्यात काय येतो? नेत्यांनी आदेश दिला दादा आणि विषय संपला. त्यामुळे आपण सगळेजण कामाला लागा, आपण सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. आपल्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत, धन्यवाद.